काँग्रेसमधून बाहेर पडण्याआधी अशोक चव्हाण माझ्या आईसमोर रडले, असा राहुल गांधींचा गौप्यस्फोट. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वातील भारत जोडो न्याय यात्रेचा आज मुंबईतील शिवतीर्थावर समारोप होत आहे. या कार्यक्रमात इंडिया आघाडीतील सर्व मित्रपक्षांचे नेते आणि असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमात बोलताना राहुल गांधी यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. राहुल गांधी म्हणाले की भारताच्या प्रत्येक संस्थेचा चुकीचा वापर होत आहे. ईडी, सीबीआय इशाऱ्यावर काम करत आहेत. महाराष्ट्रातील एक मोठे नेते काँग्रेस पक्ष सोडत होते आणि माझ्या आईकडे रडून ते सांगतात की सोनियाजी, मला लाज वाटतेय. माझी या शक्तीविरोधात आणि लोकांविरोधात लढण्याची ताकद नाही. मला जेलमध्ये जायचं नाही. हे एक नाही, असे हजारो लोक आहेत ज्यांना घाबरवलं जात आहे. शिवसेना, राष्ट्रवादी अशी अनेक लोक आहेत जे उगाच भाजपमध्ये गेले नाहीत. त्यांचा गळा पकडला गेला तेव्हा ते सोबत गेले आहेत, असा गौप्यस्फोट राहुल गांधी यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वीच काँग्रेसचे मोठे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर राहुल गांधींचे ते विधान हास्यास्पद आहे, असे अशोकराव चव्हाण म्हणतात. मी कधीही सोनिया गांधी यांना भेटलो नाही आणि माझी भावना त्यांच्याकडे व्यक्त केली नाही. त्यामुळे राहुल गांधी यांचे माझ्या संदर्भात असलेले विधान हास्यास्पद व चुकीचे आहे, अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी सोमवारी नांदेड येथे माध्यमांशी बोलताना दिली. राहुल गांधी यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना खासदार चव्हाण यांनी सांगितले की त्यांचे हे वक्तव्य दिशाभूल करण्यासारखे आहे. शेवटच्या क्षणापर्यंत मी काँग्रेस पक्षाचे काम करत होतो. मी पक्ष सोडणार आहे याची माहिती कोणालाही नव्हती. राहुल गांधी यांचे ते विधान माझ्या संदर्भात असेल तर ते चुकीचं आहे. भाजपातच भविष्य आणि भवितव्य असल्यामुळे या पक्षात जाण्याचा मी निर्णय घेतला, असेही अशोकराव चव्हाण यांनी यावेळी सांगितले.